नाशिकमध्ये बिबट्याचा थरार, दोन तासांच्या प्रयत्नानंतर जेरबंद, चार जण जखमी. नाशिक गंगापूर रोड परिसरात शुक्रवारी सकाळी अचानक बिबट्या शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. शंकरनगर, सावरकरनगर, पाम स्प्रिंग परिसरात तब्बल दोन तास थरार पाहायला मिळाला. बिबट्या मोकळ्या भूखंडातील गवतात लपून बसला होता. बघ्यांची गर्दी आणि आरडाओरड वाढल्याने बिबट्या बिथरला आणि काही घरांच्या दिशेने झेपावत नागरिकांवर हल्ला केला. चार जण जखमी. वनरक्षक उत्तम पाटील, शिवसेना नगरसेवक संतोष गायकवाड, वृत्तवाहिनी छायाचित्रकार तबरेज शेख, पत्रकार कपिल भास्कर. बघ्यांना हटवताना आणि
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.